नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र केसरी किनई मैदानातील एकूण 67 गट झाले आहेत आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. तर कुमट्याचा लाडू आपला आज पायरा होता बावधानचा लक्ष मैब्याच्या गटात जी गाडी विजय झाली सेमी क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 1 वरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर यांचा घर तसाच साई आणि सुंदर सेमी क्रमांक 1 तास क्रमांक 7 वरून पळताना दिसतील. त्याच्यानंतर साखरवाडी बावरे आणि सासवड बादल सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 2 वरून पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर सुंदर बॉस आपल्याला सेमी क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 4 वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर दोरलीचा हरण्या आणि मानगर बादल ही गाडी सेमी क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 4 वरून पळताना दिसणार आहे. आणि विनायक शेठ लेंगरे यांचा करता साज देवाने वाडग्या सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 9 पब्लिकने गाडी लागली आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि भोळाशंकर कोणत्या सेमीमध्ये, तर सेमी क्रमांक 6 तास क्रमांक 4 वरून ही गाडी पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.